मालवणी मच्छी कढी खाण्यासाठी लोक स्पेशल हॉटेलमध्ये जातात, पण घरच्या मालवणी मच्छीची चव ती काही वेगळीच आहे. आज आपण मस्त कुरकुरीत बोंबील फ्राय, लाल भडक आंबट तिखट मस्त कैरी घातलेलं बांगड्याचं सार, पटकन रेसिपी बघून घेऊया. नमस्कार, Suvarna's Recipe Marathi मध्ये आज आपण मालवणी पद्धतीचं चमचमीत आंबट तिखट कैरी घातलेलं बांगड्याचं सार सोबतच कुरकुरीत बोंबील फ्राय बनवून फिश थाळी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहोत. बोंबील फ्राय करण्यासाठी आणि बोंबील कुरकुरीत करण्यासाठी एक खास ट्रिक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत राहा. रेसिपीला लगेच सुरू करूया. मालवणी मच्छीची खरी चव ना ह्या मसाल्यामध्ये असते, त्यामुळे दाखवल्याप्रमाणे सगळे मसाले पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. मग यातलं पाणी काढायचं, सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यात घेऊन लसूण घालायची आणि मग थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तयार पेस्ट ह्या बांगड्यांना आपण लावून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर एक चमचाभर कोकम आगळ किंवा लिंबू रस. आता याला 2 चमचे तयार केलेली पेस्ट लावून मस्त मिक्स करून अर्धा तास मॅरिनेट करून ठेवूया. तर दुसरीकडे बोंबलाला हळद, मीठ आणि लाल मालवणी मसाला लावून ठेवलेलं होतं. आता यातच कोकम आगळ लावून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून झाल्यानंतर बोंबीलसुद्धा 15 ते 20 मिनिट मॅरिनेट करूया. त्यानंतर अर्धी कैरी घेतलेली आहे. कैरीचं वरचं साल काढायचं आणि कैरीच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. कापलेली कैरी मिक्सरच्या भांड्यात घ्यायची, यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मस्त बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. सगळं प्रिपरेशन झालं की फोडणीसाठी तेल गरम करून ठेचलेला लसूण घालायचा. लसूण चांगला भाजला की मग बारीक चिरलेला कांदा मस्त मऊसूद करून घ्यायचा आहे. कांदा चांगला छान मऊसूद झाला की मग यामध्ये वाटलेली कैरी घालायची, छान मिक्स करायचं, झाकण लावायचे आणि कैरी मस्त 5-1 मिनिट शिजवून घ्यायची. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं. कांदा मस्त मऊसूद झालेला आहे, कैरी पण छान शिजलेली आहे. कांदा मस्त मऊसूद झालेला आहे, कैरी पण छान शिजली की मग यामध्ये आपण जे मिरचीचं वाटण तयार केलेलं होतं ते घालून घ्यायचं. वाटण तेलामध्ये छान मिक्स करून घेतल्यानंतर भाजून घ्यायचं आहे, म्हणून 5 मिनिट आपण याला झाकण लावून ठेवून देऊया. 5 मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही ह्या मसाल्याचा रंग बघू शकता किती लाल भडक आलेला आहे. तर मिरची भिजल्यामुळे मसाल्याचा मस्त रंग लाल भडक येतो. आता यामध्ये वाटलेलं खोबरं, कांदा आणि कोथिंबीर मी वाटून घेतलेली होती, ती यामध्ये घालून छान मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. यात लगेचच पाणी घालायचं नाही, हा जो मसाला आहे तो छान शिजला पाहिजे, म्हणून बारीक गॅसवर झाकण लावून पुन्हा एक 5-10 मिनिट छान शिजवून घेऊया. मसाला मस्त एकजीव झालेला आहे, खोबरं आणि मसाला छान मिक्स झालेला आहे. आता यामध्ये काय करायचं, पाणी घालायचं आहे. तर मी सुरुवातीला मिक्सरचं भांडंच धुवून घातलेलं आहे. आता यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आपल्याला, जेणेकरून साराची चव जी आहे ती मेंटेन राहील. गरम पाणी घालून सार आपल्याला जसं पातळ हवं तसं करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं, पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी आणून घ्यायची सुरुवातीला, कारण बांगडा आहे तो लवकर शिजला जातो, त्यामुळे साराला मस्त रटरटीत उकळी आली की मगच यामध्ये आपण मसाला लावून ठेवलेले जे बांगडे होते ते यात घालून घ्यायचे आहेत. सगळे बांगडे घालून झाल्यानंतर सारखा चमचा घालून हे ढवळत बसायचं नाही, नाहीतर मच्छी आतमध्ये कुस्करली जाते. तर सुरुवातीला असं एकच चमचा मारून घ्यायचा आणि त्यानंतर वरच्यावर चमचा फिरवत हे सार जे आहे ते आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. स्लो टू मीडियम गॅसवर पुढचे एक 5-10 मिनिट छान उकळी आणून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही बघू शकाल तर रंग बघा किती लाल चुटूक आलेला आहे आणि चमचमीत मस्त आंबट तिखट असं हे आपलं बांगड्याचं जे सार आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण बोंबील भाजायला घेऊया. तर बोंबलाला बघा पाणी सुटलेलं आहे. आता हे जर बोंबील तुम्ही असेच भाजले तर ते नक्कीच तुटतील आणि नरम होतील. म्हणून काय करायचं, एक खोलगट भांडं घ्यायचं, त्यावर चाळणी ठेवायची आणि या चाळणीमध्ये जे पाणी सुटलेले बोंबील आहेत ते काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते चाळणीतून खाली उतरेल आणि बोंबील मस्त सुटसुटीत होतील. एक 4-5 मिनिट तरी आपल्याला बोंबील या चाळणीमध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही बघू शकाल तर यातलं सगळं जे पाणी आहे ते निघून गेलेलं आहे आणि बोंबील मस्त सुटसुटीत झालेले आहेत. तुम्ही बघा, आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथे बघा बोंबील अगदी व्यवस्थित सुटसुटीत झालेले आहेत. पाणी जराही म्हणजे थोडं तरी राहिलेलंच आहे, पण हे बोंबील अजिबात चिकटणार नाही. आता एका प्लेटमध्ये रवा, तांदळाचं पीठ आणि लाल मालवणी मसाला घ्यायचा आणि छान मिक्स करून झाल्यानंतर आपले जे मॅरिनेट केलेले बोंबील आहेत ते यामध्ये डीप करायचे आणि तव्यावर शॅलो फ्राय करायचे आहेत. आता टीप नंबर 2, ती म्हणजे बोंबील भाजतेवेळी फार तेल सोडायचं नाही. खूप सारं तेल असेल तरीसुद्धा बोंबील कुस्करले जातात, त्यामुळे थोडं थोडंसं तेल घालून मस्त स्लो टू मीडियम गॅसवर हे बोंबील आपल्याला दोन्ही साईडला कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहेत. टीप नंबर 3, ती म्हणजे बोंबील भाजतेवेळी गॅस अगदी फास्ट ठेवायचा नाही, स्लो टू मीडियम गॅसवरच हे जे बोंबील आहेत ते भाजायचे. शिवाय बोंबलाची सारखी उलटापलट करायची नाही, कारण बोंबील असा थोडासा नाजूक मासा आहे, तो सारखा उलटापलट केलं तर तो नक्कीच कुस्करेल. तर अशा खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्ससहित आपले कुरकुरीत असे बोंबील फ्राय करून झालेले आहे. आता काय मस्त गरमागरम भात घ्यायचा आहे, सोबत हे कुरकुरीत भाजलेले बोंबील आणि मस्त लाल चुटूक आंबट तिखट असे बांगड्याचं सार. आपली फिश थाळी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा रेसिपी नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झालेली आहे मला पटकन कमेंटमध्ये सांगा.
I hope नेहमीप्रमाणे ही रेसिपीसुद्धा तुम्हाला आवडलेली असणार. मग अशा छान छान रेसिपीसाठी Suvarna's रेसिपी मराठीला पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करा. आपण भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.